टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
एखादं काम होत नाही तेव्हा आपण साधारण माशी शिंकली असं म्हणतो, पण सिंधुदुर्गात माशीमुळे चक्क मारहाण झाली आहे. पर्यटकाचे कपडे फाडून, हातपाय बांधून, उताणी करून काठीनं बेदम मारहाण करण्यात आली आहे. या प्रकारावर संताप व्यक्त होतोय. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूयात. गुरुवारी 6 फेब्रुवारी सकाळी 6 ते 6:30ची वेळ. पुण्यावरून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या पर्यटक मुंबई गोवा महामार्गावर झाराप झिरो पॉइंट येथील एका हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी थांबले. चहा घेताना एका कपात माशी पडली. पर्यटकानं चहा बदलून मागितला. हा चहा बदलून द्यायला हॉटेल व्यावसायिकानं नकार दिला. बदलून चहा दिला नाही त्यामुळे चहाचे पैसे देणार नाही असं पर्यटकानं सांगितलं. हॉटेल व्यावसायिकाला याचा राग आला. सुरुवातीला हॉटेल व्यावसायिक आणि पर्यटकात शाब्दिक बाचाबाची झाली. नंतर याचंच रूपांतर मारहाणीत झालं. हॉटेल व्यावसायिकासह अन्य काही जणांनी त्या पर्यटकाला अक्षरशः बेदम मारहाण केली. कपडे फाडले, हातपाय दोरीनं बांधले आणि उताणी रस्त्यावर झोपून काठीनं ठोशांनी मारहाण केली. पुणे कात्रज येथील रुपेश बबन सकपाळ वय 33 असं त्या मारहाण झालेल्या पर्यटकाचं नाव आहे. याचवेळी त्याच्या सोबतीला असलेला पुण्यातीलच त्याचा मित्र संजय सुदाम चव्हाण यालाही मारहाण करण्यात आली आहे. हायवेवरून प्रवास करणाऱ्या एकानं 112 नंबरवर कॉल केला आणि घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम टीमसह घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. त्या पर्यटकाची सुटका केली. या प्रकरणी तन्वीर करामत शेख, शराफत अब्बास शेख, अब्बास शेख साहिल शराफत शेख, परवीन शराफत शेख, साजमीन शराफत शेख, तलाह करामत शेख हे सर्व राहणारे झाराप खान मोहल्ला येथील कुडाळमधील असून यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. मात्र या घटनेवर संताप व्यक्त होतोय. काही 10-12 रुपयांच्या चहासाठी गंभीर मारहाण होते आणि तेही सिंधुदुर्ग सारख्या जिल्ह्यात, हे न पटण्यासारखंच. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.